मराठा समाजाला मिळालेल्या सोळा टक्के आरक्षणाचे श्रेय कोणा एकाचे नसून मागील तीन वर्ष समाजातील लहान थोर मंडळी आणि विविध राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी हा विषय लावून धरल्याने मराठ्यांना हे आरक्षण मिळाले आहे. त्यामुळे या विषयाचे श्रेय घेण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, अशी भूमिका माजी मुख्यमंत्री खासदार narayan rane यांनी सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत मांडली. यावेळी मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करतानाच राणे समितीने घेतलेला आरक्षणाचा निर्णय योग्यच होता हे या निमित्ताने अधोरेखित झाल्याचे ते म्हणाले. पाहुयात काय म्हणाले narayan rane.
सभेच्या सभागृहात एक ऐतिहासिक विधेयक मांडण्यात आलं. ते विधेयक मराठा समाजाला आरक्षण देण्यासंबंधीचं आहे. शासक शासकीय विधेयक म्हणून सभागृहात मांडण्यात आलं. त्याची चर्चा सभागृहात सुरू होती, आता संपली का मला माहीत नाही. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे. भारतीय घटनेच्या पंधरा चार आणि सोळा चार नियमानुसार सामाजिक, शैक्षणिक सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मागासलेपणा असलेल्या वर्गाला आरक्षण देण्याचा हा निर्णय आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्ग म्हणून मराठा समाजाला बावन्न टक्केच्या वरती आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मी सरकारचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
ते त्यांनी नागरिकांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणून घोषित करण्यात आलेल्या मराठा नागरिकांचा वर्ग हा भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद पंधरा चार आणि सोळा चारमध्ये घालून दिलेल्या आरक्षणाचे लाभ व फायदे मिळण्यास हकदार आहे. गेली तीन वर्ष समाजातील लहान थोर अधिक विविध संघटनेचे पुढारी या सर्वांनी हा विषय लावून धरला, म्हणूनच हा ऐतिहासिक निर्णय आज झालेला आहे.
हॅलो.
याचं श्रेय कोणा एकाकडे जात नसून
यूट्यूब नाही आहे, लाईव्ह घ्यायचं आहे.
संपूर्ण मराठा समाज
व्हिडिओ चालू आहे, चालू चालू आहे,
आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
चालू आहे.
यांच्याकडे जात आहे, म्हणूनच त्यांना मी धन्यवाद देत आहे.
दीड मिनिट.
हा ऐतिहासिक निर्णय आहे.
हो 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 हो.
या निर्णयामुळे मराठा समाजातील मागास वर्गाला प्रगतीकडे प्रगतीकडे जाण्यासाठी
ओके ओके, बाय. चालू आहे, चालू आहे.
रस्ता मोकळा झालेला आहे. शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळणार आहे.
हो, चालू आहे,
त्यामुळे राज्यातील चौतीस टक्के मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिल्याने समाजातील लोकांना, मागास लोकांना एक दिलासा यामुळे मिळणार आहे.
चालू आहे.
आणि म्हणूनच मी म्हणालो की हा ऐतिहासिक निर्णय आहे. ह्या निर्णयामुळे मूळ जे विधेयक मी तयार केलं होतं किंवा अहवाल तयार केला होता त्या अहवालामध्ये आणि आताच्या निर्णया विधेयकामधील निर्णयामध्ये मला कोणताही फरक वाटत नाही.
चालू आहे.
त्यामुळे आपलाच हा विजय आहे, <coughs> माझाच हा विजय आहे असं माझं मत आहे.
हो, चालू आहे, चालू आहे. किती करू?
म्हणजे मी घेतलेला निर्णय सर्वसामान्यांसाठी पोषक असाच होता. कोणाचंही आरक्षण न घेता, कोणाचंही आरक्षण कमी न करता बावन्न टक्क्याच्या आ वर आरक्षण कसं द्यावं हा युक्तिवाद मी केला.
आणि त्यामुळेच आज भारतीय संविधानाच्या पंधरा चार आणि सोळा चार प्रमाणे हे आरक्षण देता आलेलं आहे. पंधरा चार आणि सोळा चार सांगतं, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेला वर्ग असेल तर त्यांना तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचा मागासलेपणा सामाजिक शैक्षणिक प्रूव्ह करायला लागेल, म्हणून सर्वे केला. सर्वे त्यासाठी केला, खरंच मागासलेपणा आहे का, खरंच गरीब आहे का, आणि म्हणून एकूणच पंचेचाळीस लाख आणि पहिले अठरा लाख हा एवढ्या कुटुंबात सर्वे झाला म्हणून झालेला आहे. बावन्न टक्क्याच्या वर जायला दुसरा मार्ग नाही, तो मी शोधून काढला, तोच ह्या सरकारने घेतला, म्हणजे माझा विजय नाही का? दुसरा मार्ग का नाही काढला, दुसरी सेक्शन का नाही युटिलाइज केली? दुसरी कोणत्याही सेक्शननी बावन्न टक्क्याच्या वर जाता येत नाहीये, बावन्न टक्क्याच्या वर जाता येत नाही. आणि म्हणून ओबीसीला आम्ही टच केला नाही, ओबीसीला अजिबात नाही. ओबीसीचे स अठराचे अठरा टक्के त्यांना आरक्षण मिळणार. ओबीसी नाही, मागासवर्गीय नाही, आदिवासी नाही, बावन्न टक्क्याला न टच करता हे क्रेडिट द्यायला पाहिजे.